आमच्यात सुद्धा लय भांडणं, लय वादावादा होऊन सुद्धा आज घर अडचणीत असताना जयश्री वहिनी धाडसाने म्हटले, ह्या वैरातनं आमचं घर संपत आलेलं आहे, आता मी संपू देणार नाही. म्हणून धाडसाने वहिनी आज आमच्या सगळ्यांच्या पुढे चालल्या. त्या गर्दीतनं मी मागे होतो, माझ्यासाठी वाट काढत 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 पुढे चालत होत्या. हा मला आज अभिमान आहे. आमच्या वसंतदादा घराचा ह्या काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रेम आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, एकोणीसशे सतरा साली वसंतदादांचा जन्म झाला. <clears throat> एकोणीस साली वसंतदादांचे आई वडील मयत मयत पावले. दोन वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झालेले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवलंय. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून पंचवीस वर्ष आज काँग्रेस पक्षाचे काम करतो. दोन हजार दोन साली मलाही वाटलं ह्या काँग्रेसवर माझं प्रेम आहे, लहानाचा मोठा काँग्रेसमध्ये झालो, माझ्या वडिलाला खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे. प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काय चूक झाली, माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काय चूक झाली. मी स्वार्थासाठी लढत नाही, पण दोन हजार दोन साली मी पहिला म्हटलो मी काम करतोय, जिल्हा परिषदेत मला जायला पाहिजे. पक्षात लोकांनी सांगितलं घराणेबाजी होईल, तू जरा थांब. मी थांबलो. लोक म्हटली थांब, थांबलो. दोन हजार पाच साली माझे वडील वारले. मी उभारलो पाहिजे असं मला वाटत होतं. उमेदवारी आमच्या घरात मिळाली, मला मिळाली नाही, तक्रार केली नाही. लोक म्हटले विशाल थांब, कामाला लाग, सगळ्यात पुढे मी पडलो. ज्या ज्या वेळी काँग्रेस पक्षात तिकीट मिळालं मला थांब म्हटलं, मी थांबलो. दोन हजार एकोणीस ला सगळे म्हणत विशाल उभारलं पाहिजे, पक्षाने तिकीटच सोडलं. मला बोलवून सांगितलं विशाल तू उभार, दुसऱ्या पक्षात उभार, आम्ही ठराव करून देतो. पक्षावर एकतर्फी प्रेम, मी पण दुसऱ्या चिन्हावर जाऊन लढलो.
परत आलं, पाच वर्ष पडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामात आहे. ह्या सांगली जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होते? प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत देऊन किट वाटप करून पडलेल्या घरांची पाहणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो. पूर गेला तोर करून आला, लोक घर सोडायला तयार नव्हते. खासदारचे कार्यकर्ते म्हणत होते खासदार जगला पाहिजे, लाखोंचा पोषणा जगला पाहिजे म्हणत होते. आम्ही रस्त्यावर उतरलो. भारतात पहिल्या कुठल्या कारखान्याने सॅनिटायझर निर्मिती केली असेल तर आमच्या वसंतदादा कारखान्याने केली असेल. प्रत्येक शेजारच्या मोठ्या मोठ्या म्हणणाऱ्या कारखान्याने सॅनिटायझर विक्री करून कोट्यवधी रुपयाचा नफा केला. आम्ही मात्र सॅनिटायझर घरटी मोफत वाटलं. दोन हजार वीस साली, आज चोवीस आहे. अवकाळी प्रश्न आला, द्राक्ष बाग गेले, त्या ठिकाणी आम्ही गेलो. ज्या ज्या अडचणी आल्या, दुष्काळ पडला, आम्ही गेलो. लोकांच्या सुखात दुःखात लोकांनी आम्हाला सामावून घेतलं, आम्ही त्यांच्यावर गेलो. आणि निवडणूक जवळ आल्यावर, वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला, परत राजकारण आडवं येऊ लागलं, परत ह्याला थांबवलं पाहिजे ह्याच्या बैठका होऊ लागल्या. मी ठरवलं ह्यावेळी कुणाच्या वादात जायचं नाही. कोणीतरी काल बोललं जुना वाद अजून आहे. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले बापू गेले वाद संपला. आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. तुमच्या मनात अजून वाद असेल तो तो तुम्ही संपावा, आमच्याकडनं ह्याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही. म्हणून येत असणारा राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही ह्या ठिकाणी प्रचारला शुभारंभ केला. हा वाद मिटलेला आहे. कोणीतरी आरोप करणार शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का? या वसंतदादा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे. आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलानं आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे.
त्या पैलवानांना विनंती आहे, राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेलेत. ही सांगली सुसंस्कृत सांगली आहे, इथं भाषा शोभणारी बोलावी, आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत, त्यामुळे त्यांच्या पुस्तकातले शब्द इथं वापरून, भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण जर करायचंच असेल तर ते आता सगळ्यांनी संयमाने करायचं, भाषा सांभाळून करायची. मी परवाही सांगितलं, ज्या शिवसेनेला आवाज वसंतदादाने दिला, मराठी माणसाचा आवाज म्हणून तो तिथं घडवला, तो आवाज त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातोय, हे दुर्दैव आहे. पण आम्हाला भान आहे की लढाई ही भाजपच्या विरोधात आहे, आपल्या आपल्यातली नाही. आणि म्हणून आम्ही मंचावरचे सगळे लोक या एकाच हेतूवर इथं उपस्थित आहे की भाजपचा पराभव झाला पाहिजे. आज पहिलीच बैठक आहे, अजून खूप फड रंगणार आहे. पण आजपर्यंत मी जो निर्णय घेत आलोय तो तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार घेत आलोय. मी जेव्हा जेव्हा उभारलो तुम्ही थांबा म्हटलं, मी थांबलो. तुम्ही अर्ज भरण्यासाठी सरकार आपण काँग्रेस पक्षाच्या अडतीस हजार लोकांना फोन गेले की विशाल पाटलांनी काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगावं. सदतीस हजार नऊशे ब्याण्णव लोकांनी सांगितलं की विशाल पाटील तुम्ही अर्ज भरा. त्यातल्या छत्तीस हजार आठशे बारा लोकांनी सांगितलं तिकीट नाही मिळालं तर काढायचं नाही. मग काँग्रेस पक्षावर आमचं प्रेम हे एकतर्फी आहे. जुन्या काळात हिंदी पिक्चरचे एक गाणं होतं, एक दुजे केले असं गाणं, मला पिक्चर नाव माहित नाही, पण कितने भी तू कर ले सितम, हस हस के सहेंगे हम, ये प्यार ना होगा कम. त्यामुळं किती जरी आम्हाला छळलं, किती जरी त्रास दिलं तरी काँग्रेसवर आमचं प्रेम कमी होणार नाही. ह्या बंड काँग्रेस विरोधात नाही, हा बंड काँग्रेसचाच आहे. काँग्रेस पक्षाचं चिन्ह शिवसेना रडते, आमचं चिन्ह नेलं. राष्ट्रवादी म्हणते आमचं चिन्ह नेलं. सांगलीकरांचं तेच भांडण आहे. काँग्रेसचं चिन्ह तुम्ही नेऊ पाहताय, तुम्ही आम्हाला चिन्ह दिलं नाही तरी वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार निवडून येणार.
आणि तुमच्या सर्वांच्या सांगण्यावरून हा अर्ज भरलेला आहे. आता माघार घ्यायची ती महाविकास आघाडीने घ्यायची आणि एकोणीस तारखेला तीन तीन वाजेपर्यंत एबी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आमच्या उमेदवारीला जोडावा. म्हणजे ह्याच मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात वसंतदादांच्या विचाराची सर्व लोक ही ताकदीनं ह्या महाविकास आघाडीच्या मागे राहतील. अजून खूप तुम्हाला पाहायचं आहे. रोज रोज नवीन नवीन लोक आपल्या ह्या बंडात सामील होणार आहेत. हा बंड माझा नाही, माझ्या स्वार्था नाहीचा नाही, हा तुमचा बंड आहे. मी माझ्यासाठी उभारलो नाही, मी तुम्हा सर्वांसाठी उभारलोय. आणि बंड हे सगळ्यांची सुरुवात आहे. आज बाळासाहेब थोरात साहेबांनी काय स्टेटमेंट दिलं, मला कोणतरी म्हटलं बाळासाहेब थोरात आज आठ वेळा निवडून आले. पहिल्यांदा निवडून येताना ते अपक्ष निवडून आलेले, ते त्यांनी सुद्धा विसरू नाही. मदन भाऊ सुद्धा अपक्ष निवडून आलेले, घोरपडे सरकार सुद्धा त्या ठिकाणी अपक्षच निवडून आलेले. आणि बंड सावित्रीबाई फुलेंनी केला नसता तर महिलांच्या शिक्षणात क्रांती झाली नसती, आणि वसंतदादांनी बंड केला नसता तर आज असे स्वतंत्रपणे आपल्याला कार्यक्रम घेता आले नसते. बंड ही सांगलीची परंपरा आहे, सांगलीच्या रक्तात बंड आहे आणि हे यशस्वी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमाचं प्रमुख नियोजन मागे राहून मला ताकदीचा माझा मोठा भाऊ प्रतीक दादा यांचं मी मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मिरजेच्या सर्व भाजपसह सर्व नगरसेवकांनी मला पाठिंबा दिला, सगळ्यांनी दिला. आज भावना खूप मनात आल्यामुळे कदाचित कुणाचं नाव राहून गेलं असेल, पण अजूनही खूप काय होणार आहे. अजूनही मला बंडखोर सेनेचा सुद्धा या ठिकाणी पाठिंबा मिळाला आहे. असे खूप मोठ्या मोठ्या लोकांचे पाठिंबा मिळत जाणार. मी सगळ्यांना विनंती करतो, जयश्री वहिनी आमच्या घराची भूमिका आता मांडणार आहेत. दोन मिनिटं सगळ्यांनी शांतपणे ते ऐकून घ्यावे. त्यानंतर आज अध्यक्ष भाषण माजी मंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते घोरपडे सरकार जे धाडसाने या ठिकाणी आले ते मांडणार आहेत. या सगळ्यांचं ऐकल्याशिवाय तुम्ही उठून विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. आपण आलात यावर तुमचे आभार मानतो. नमस्कार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.